महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईसाठी. कमळ परुळेकर ताईकडून अंगणवाडी ताईसाठी आली मोठी अपडेट. काय आहे अपडेट पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र. प्रिय मैत्रिणींनो, सप्रेम नमस्कार. 1 जुलैचा मोर्चा ठरला होता. पाऊस प्रचंड होता. मुंबईत इतरही सरकारचे शेवटचे अधिवेशन असल्यामुळे मोर्चा आणणार म्हटले की सरकार मानधनवाढ करेल असा अंदाज होता. सरकारने मोर्चात येऊन भेट घेणारच, ती भेट दुसऱ्या दिवशी करू व चर्चा येऊन असे पत्र पाठवून आजची वेळ दिली होती. पण वचन पाळले तर ते सरकार कसलं? काल रात्री 9:30च्या मीटिंग रद्द केल्याने आदिती तटकरे यांनी कळवले आहे. 2 दिवसात मीटिंग घेऊ असे सांगितले आहे. पावसामुळे आझाद मैदानावरील मंडप दर वाढले होते. एका दिवसासाठी 1000 खुर्च्यासाठी 1,65,000 रुपये व 2 दिवसासाठी 2,80,000 रुपये होते. एवढे पैसे द्यावे लागणार होते. म्हणून आम्ही विचार केला, एवढे पैसे खर्चून 2 तारखेलाच मैत्रिणींना भेटणार, तर 1 तारखेचा मोर्चा रद्द करूया व 2 तारखेला भेटूया. आज विधानभवनात लाडकी बहीण योजनेची चर्चा व नियमात बदल करणे हे महत्त्वाचे विषय असल्यामुळे आपली आजची सभा रद्द झाली. त्यांनी मुद्दाम केले असे नाही म्हणता येणार, कारण 15 तारखेपर्यंत हे फॉर्म भरायचे होते. ती सभा व्हायची तेव्हा हो, पण मुद्दाम मी पत्र लिहिण्याचे कारण असे की मुख्यमंत्र्याला आपण भाऊ नसलो मानत तरी लाडकी बहीण योजनेत आपण हात धुवून घेतले पाहिजे. आपण सरकारी नोकर नाही व 2.5 लाखाच्या आत आपले उत्पन्न आहे, त्यामुळे तुम्ही सर्वजणी या योजनेत पात्र ठरता. आधी तुमचा फॉर्म भरून घ्या. त्यासाठी लगेच तहसीलदार कचेरीत कुटुंब प्रमुखाचे नाव, उत्पन्नाचा दाखला घ्या व आदिवासी सर्टिफिकेट मिळवा व ते ऑनलाईन मिळते. मग लाडकी बहीण फॉर्म भरा. काही करून 15 तारखेपर्यंत या सरकारमध्ये जमा करायचा आहे, कारण नंतर 8 दिवसात त्रुटी काढणार आहे व 15 ऑगस्टला अर्ज मंजूर देणार आहे. ही योजना पुढे चालू राहणार असे सरकार म्हणत असले तरी शंका वाटते. असो, तुम्ही आपल्या गावात या योजनेचा प्रचार करा. बायकांना मामलेदाराकडून दाखले आणण्यास सांगा. ग्रामपंचायत डाटा ऑपरेटर, ग्रामसेवक, सुपरवायझर, प्रकल्प अधिकारी व शहरी भागात वॉर्ड ऑफिसर यांच्याकडे जायला सांगा. आपण फॉर्म भरण्याचे काम करू शकणार नाही असे सरकारला आपण कळवले आहे. हे पत्र सोबत तुमच्या माहितीसाठी टाकत आहे, वाचा. आज मंत्रालयात झालेल्या सरकारच्या सभेत वय 21 ते 60 ऐवजी 65 वर्ष झाले आहे, त्यामुळे आपल्या सर्वजणी या योजनेत बसू शकतात. लवकर अर्ज भरा, लाभार्थी व्हा. यातून तरी 1,500 रुपये वाढतील. थोडा पाऊस उतरला की मोर्चाही काढू. तुर्तास एवढे. काही ठिकाणी सुपरवायझर सांगतात की अंगणवाडी यात बसत नाही. तुम्ही त्यांचे ऐकू नका. परिपूर्ण अर्ज भरा, लाभार्थी व्हा. सर्वांना त्यासाठी शुभेच्छा देते. विनंती, कमळ परुळेकर ताई. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा.